स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. भाजीला काय करावे हे आपल्याला जेव्हा सुचत नाही तेव्हा आपल्या उन्हाळ्या वाळवणातील केलेले सांडगे आठवतात आणि आपला हात आपसूक सांडग्यांच्या बरणीकडे जातो. आणि हे सांडगे मिश्र डाळीचे बनवलेले आहेत. त्यामध्ये जिरे, धनेपूड, हिंग, तीळ, आलं, लसूण, हिरवी कोथिंबीर हे सर्व मसाले घालून सांडगे केल्यामुळे ते चवीला भन्नाट झालेले आहेत. आणि ही रेसिपी आहे ती करायला अतिशय सोपी साधी आहे आणि अगदी 10 मिनिटात ही भाजी तुमच्या ताटात असणार आहे. तर इथे मी पाऊण वाटी सांडगे घेतलेले आहेत. तेल आपल्याला भरपूर घालून हे खरपूस असे अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर भाजायचे आहेत, मोठ्या आचेवर अजिबात भाजायचे नाहीत. आणि छान भाजले सांडगे की मस्त असा सुगंध येतो त्याचा. ते ताटामध्ये आपण काढून घेतले. आता ही सांडग्याची किंवा वड्याची भाजी आहे ती मी हिरवी मिरची घालून करत आहे. मी दोन्ही पद्धतीने करत असते, कधी काळ्या मसाल्याची तर कधी हिरव्या मिरचीची. तर आता कढईत मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून मिडियम आकाराचा एक कांदा कापून त्यामध्ये घालून आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि या भाजीसाठी जास्त तयारी करायची गरज नसते, अगदी बेसिक साहित्यातून ही भाजी अप्रतिम होते. आता मिरचीचा ठेचा घालून 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आणि यामध्ये धनेपूड, गरम मसाला, हळद आणि कोथिंबीर घालून एखाद्या मिनिटभर परतून घेतलं की लगेच पाणी घालून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या, सांडगा आपल्याला जास्त शिजवायचा नाही. जास्त जर शिजला प्रमाणापेक्षा जास्त तर भाजी गाळ होते. दिसत असेल हे तयार वाटण केलेलं आहे. यामध्ये खोबरं, कढीपत्ता, जिरे, दगडी फूल, आलं, लसणाची पेस्ट आहे, ते वाटण थोडंसं घातलेलं आहे. आणि आता नेहमी आपल्याला गरम पाण्याचाच कोणतीही भाजी तुम्ही करा, गरम पाण्याचाच वापर करायचा. आता इथे तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी पाहिजे, पातळ किंवा खूप रस्सेदार, तर त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही गरम पाणी घाला. पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. आणि आता मी इथे शेंगदाण्याचं माझं कुठेही तयार असते, नेहमी वाटण तयार असते. तर पहा इथे 1 ते 1.5 चमचा मी हे शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हा सांडगा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि एक 5 ते 7 मिनिटात हा सांडगा आपला आरामात शिजतो. थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिरचीचा ठेचा मी बनवताना त्यात थोडंसं मीठ घालून मी ठेचलेली होती, म्हणजे पटकन मिरची ही ठेचली जाते म्हणून त्यामध्ये मी मिठाचा वापर केला होता. थोडंसं वाटणामध्ये मीठ होतं म्हणून आता किंचित मी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं छान मंद आचेवर सांडगा शिजत राहतो. सांडगा शिजतो तोपर्यंत आपण इकडे पापड भाजून घेऊ. थोडीशी काकडी आणि गाजर तर आहेच साईडला.
तर आता भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. लगेच ही गरमागरम सर्व करायची. भात, भाकरी, चपाती यासोबत ही भाजी चविष्ट लागते आणि सोबत काकडी, टोमॅटो, दही, ताक, पापड असेल तर ह्या भाजीला चार चांद लागतात. नक्की करा ही सांडग्याची किंवा याला वड्याची भाजी देखील म्हणतात. भाजी कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.